स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी सुरेंद्र गरड आणि त्यांच्या पोलीस टीमने एक दमदार कामगिरी केली आहे. दोन दिवसांपूर्वी कर्जतच्या सिनेमागृहात अज्ञात चोरट्यांनी केलेली चोरी ही कर्जत पोलिसांनी चोवीस तासाच्या आत उघडकीस आणून यामध्ये तीन तरुणांना ताब्यात घेतलंय. दरम्यान चोरट्यांनी चोरी केलेला काही माल पोलिसांच्या हाती लागला असून लवकरच पुढील चोरीचा माल ताब्यात घेण्यात येणार असल्याची माहिती कर्जत पोलिसांकडून देण्यात आली आहे. कर्जत शहरातील राजनोव्हा सिनेमागृहात दोन दिवसांपूर्वी चोरी झाल्याचं समोर आलं होतं. कर्जत आमराई येथील फिर्यादी यांनी याबाबत कर्जत पोलीस ठाण्यात तक्रार देखील दाखल केली होती. बंद असलेल्या या राजनोव्हा सिनेमागृहात अज्ञात चोरट्यांनी टेरेसच्या वरील दरवाजा फोडून सिनेमागृहात बसवण्यात आलेले म्युझिक साऊंड आणि एम्प्लिफायर अशा किमती सामानाची एकूण चार लाख चाळीस हजार रुपयांचा ऐवज अज्ञात चोरट्यांनी चोरला होता. दरम्यान पोलीस ठाण्याच्या हाकेच्या अंतरावर झालेल्या या चोरीमुळे पोलिसांची झोप उडाली होती. कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांनी या घटनेची गंभीर दखल घेत आपल्या पोलीस सहकाऱ्यांच्या मदतीनं चोरांचा शोध सुरू केला असताना कर्जत अमराई येथेच राहणाऱ्या तीन तरुणांना पकडण्यात पोलीस यशस्वी ठरलेत. केवळ गुन्ह्याचा तपास हा चोवीस तासाच्या आत उघडकीस आणून पोलीस निरीक्षक गरड आणि त्यांच्या पोलीस टीमनं आपली कामगिरी दमदार कामगिरी म्हणून सिद्ध करून दाखवली आहे. कर्जत पोलिसांच्या या कामगिरीमुळे मात्र कर्जतकरांकडून कौतुक होताना दिसतंय. चोरट्यांकडून पोलिसांनी काही प्रमाणात चोरीचा माल हस्तगत केला असून लवकरच काही चोरीचा माल हाती घेणार असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. दरम्यान आरोपी तरुणांना न्यायालयात हजर केलं असता त्यांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. Maharashtra News twenty फोरसाठी अजय गायकवाड, कर्जत.